भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याला वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कार. आंबेगाव तालुक्यातील पारगाव येथील भीमाशंकर सहकारी कारखान्याला National Federation of Co-op Sugar Factories Limited, नवी दिल्ली यांच्या वतीनं सन दोन हजार तेवीस ते चोवीस करता वसंतदादा पाटील सर्वोत्कृष्ट सहकारी साखर कारखाना पुरस्कारानं गौरवण्यात आले. केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण, ग्राहक व्यवहार मंत्री प्रल्हाद जोशी यांच्या हस्ते नवी दिल्ली इथं हा पुरस्कार देण्यात आला. कारखान्याचे व्हाईस चेअरमन प्रदीप वळसे पाटील, कार्यकारी संचालक चंद्रकांत ढगे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. केंद्रीय अन्न व सार्वजनिक वितरण, ग्राहक व्यवहार राज्यमंत्री निमुबेन बाभनिया, माजी केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू, हरियाणाचे सहकार मंत्री डॉक्टर अरविंद कुमार शर्मा, उत्तर प्रदेशचे ऊस विकास मंत्री लक्ष्मीनारायण चौधरी, National Federation of Cooperative Sugar फॅक्टरीचे अध्यक्ष हर्षवर्धन पाटील, उपाध्यक्ष केतनभाई पाटील, कार्यकारी संचालक प्रकाश नाईकनवरे तसेच देशातील साखर उद्योगातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला.